गजानन महाराज प्रकट दिन सोहळा अंबड परिसरात उत्साहात साजरा. DGP नगर क्रमांक 2 येथे गजानन महाराज भक्ती मंडळाच्या वतीने प्रकट दिन सोहळ्याचे आयोजन भांड पेपर एजन्सी येथे करण्यात आले होते. या निमित्ताने सकाळी श्री गजानन विजय ग्रंथाचे चक्री पारायण करण्यात आले. त्यानंतर आरती करून गजानन महाराजांना प्रिय असलेला पिठलं भाकरीचा महाप्रसाद हजारो भाविकांना वितरित करण्यात आला. त्यानंतर भाविकांनी गजानन महाराजांच्या गणगण गणात बोते या भजनासह अनेक अभंग सादर केले. भजनी मंडळात एकनाथ महाराज सातारकर, रघुनाथ शिंदे, निवृत्ती आहिरे, बाळकृष्ण वेताळ आदींनी सत्संग केला.
सावधान वेडियले वेडियले सावधान वेडियले वेडियले काय मोकलिले.
या सोहळ्याचे आयोजन हबप प्रल्हाद अण्णा यांनी केले होते. प्रकट दिन सोहळ्यासाठी राजाभाऊ कुलकर्णी, प्रमोद बोरसे, पांडे गुरुजी, गोकुळ शिंदे, रमाकांत दातीर, बंडू गांगुर्डे आदींसह भक्त मंडळातील सदस्यांनी परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.